Regular पद्धतीने साडी नेसून तुम्ही कंटाळलात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण साडीला थोडा मॉडर्न आणि वेगळा लुक कसा द्यावा हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, blouse design. साडीला चांगला लुक जर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही कोणत्या प्रकारचा ब्लाऊज वापरताय हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे कसं की ब्लाऊज शिवायला तुम्ही जेव्हा देता ना तेव्हा छोट्या छोट्या डिटेलिंगकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही कोणत्या पॅटर्नचा ब्लाऊज शिवताय यावरून तुमच्या ब्लाऊजला Modern लुक येईल की मग पारंपरिक लुक येईल हे ठरत असतं. त्यामुळे डिटेलिंग इथे महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर एकदम Modern लुक हवा असेल ना तर तुम्ही विक्टोरियन इन्स्पायर्ड ब्लाऊज निवडू शकता, त्या प्रकारची डिझाईन तुम्ही निवडू शकता. किंवा मग तुम्ही काय करू शकता, तुम्हाला अजूनच जर बोल्ड लुक हवा असेल तर स्ट्रॅपलेस ब्लाऊजचा ऑप्शनसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नंबर टू, साडीवरती बेल्ट लावणं. येस, साडीला मॉडर्न टच देण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यावरती बेल्ट लावणं. सेलिब्रिटीजसुद्धा साडीला अगदी हटके लुक देण्यासाठी बेल्टचा वापर करतात. तुम्ही बऱ्याच सेलिब्रिटीजला I am sure साडीवरती बेल्ट घालताना बघितलं असेल. सो साडीवरती जास्त प्रयोग न करता, जास्त एक्सपेरिमेंट्स न करता ज्यांना युनिक लुक हवा असेल ना त्यांच्यासाठी बेल्टचा जो पर्याय आहे तो खूप उत्तम ठरतो. आणि याबद्दलची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला साडीसोबत जोडण्यासाठी वेगळा बेल्ट विकत घेण्याची गरज नाहीये. तुम्ही काय करू शकता ना, बेसिक लेदरपासून बनलेला बेल्टसुद्धा वापरू शकता किंवा मिरर वर्क बोहो बेल्ट सुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. हे दोन्ही ऑप्शन्स साड्यांवरती खूप सुंदर दिसतात. नंबर थ्री, साडीवरती जॅकेट स्टाईल करणं. येस, आता लेअरिंग ही एक अशी स्टायलिंग आहे ना जी सेलिब्रिटीज नेहमी फॉलो करतात आणि लेअरिंग फक्त वेस्टर्न कपड्यांवरतीच चालते असं नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही ना तुमच्या अगदी सिम्पल साडीला सुद्धा जॅकेट लेअर करून अतिशय मस्त मॉडर्न आणि एकदम अट्रॅक्टिव्ह लुक देऊ शकता. तुम्ही काय करू शकता, लांब जॅकेटने थोडासा फॉर्मल आणि थोडा पार्टी लुक मिळवू शकता. त्याचसोबत तुम्ही अगदी डेनिम जॅकेटचं सुद्धा साडीवरती स्टायलिंग करू शकता. यामुळे छान कॅज्युअल लुक तयार होतो आणि डेनिम जॅकेट ऐवजी ना तुम्ही लेदर जॅकेटचा पर्याय सुद्धा निवडू शकता. सो तुमच्या प्रेफरन्सनुसार किंवा ओकेजन काय आहे त्यानुसार तुम्ही कोणतं जॅकेट घालावं हे ठरवू शकता. Number four, draping style. Yes, साडीच्या ड्रेपिंग स्टाईलचा तुमच्या पूर्ण लुकवरती खूप प्रभाव पडत असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या साडीसोबत थोडासा मॉडर्न आणि थोडासा वेगळा लुक समजा हवा असेल तर तुम्ही ती घालण्याची पद्धत बदला. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगते, तुम्ही डबल पल्लू साडी घालू शकता. यात तुम्हाला काहीही करण्याची गरज नाहीये, तुम्हाला फक्त साडीसोबत पल्लूसारखा दुपट्टा बांधायचा आहे, that's it. आणि लगेचच तुमच्या साडीला एकदम युनिक आणि Modern लुक मिळून जातो. सो हे पहिलं अगदी सिम्पल आणि बेसिक उदाहरण झालं. पण त्याचसोबत तुम्हाला जर एकदमच काहीतरी युनिक करायचं आणि छान एक्सपेरिमेंट तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही काय करू शकता, लेगिंग्सवरती अर्धी साडीसुद्धा ड्रेप करू शकता. हा लुकसुद्धा अगदी हटके आणि एकदम युनिक वाटतो आणि तुम्हाला जर फॅशनसोबत एक्सपेरिमेंट्स करायला आवडत असेल तर हा जो साडी लुक आहे तो तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
नंबर फाईव्ह, शिवलेली साडी. येस, आता साडीचा ना हा आतापर्यंतचा सर्वात मॉडर्न आणि सर्वात जास्त उपयुक्त ठरणारा असा प्रयोग आहे, कारण यामुळे काय होतं ना, साडी नेसणं अतिशय सोपं होऊन गेलंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे हल्ली प्री स्टिच साड्यांचा ट्रेंडच आहे आणि अगदी एक मिनिटात ही साडी नेसून होते, ज्यामुळे हा जो पर्याय आहे तो नेहमीच चांगला ठरतो. बरं, प्री स्टिच केलेल्या ज्या साड्या असतात ना तो ऑप्शन बेस्ट का ठरतो, कारण यामुळे ना तुम्ही खूप हेवी साड्यासुद्धा खूप जास्त वेळासाठी नेसू शकता आणि त्या प्रकारच्या साड्यांमध्ये उठणं बसणं अगदी सोपं होऊन जातं. ज्यांना साडी नेसता येत नाही त्यांच्यासाठी पण प्री ड्रेप्ड साडी हा बेस्ट ऑप्शन ठरतो, कारण की ती साडी ऑलरेडी शिवलेली असते आणि आपण एखादा बेल्ट लावतो किंवा आपण जशी जीन्स घालतो त्या प्रकारे तुम्हाला फक्त त्याचा पदर घ्यायचा असतो आणि खाली जे हुक लावलेलं असतं ते तुम्हाला जस्ट टक करायचं असतं. त्यामुळे हा जो पर्याय आहे तो खूपच सोपा ठरतो. आणि यामध्ये वेगवेगळे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत, ज्यामुळे तुमचा लुक खूपच मॉडर्न दिसू शकतो. यामध्ये रफल्ड किंवा सिक्वेन्स साड्यांचे सुद्धा खूप सुंदर असे पॅटर्न्स अवेलेबल आहेत, ज्यामुळे तुम्हाला पार्टीवेअर आणि मॉडर्न लुक मिळतो. अशा पद्धतीने तुम्ही जर Regular साडी नेसून कंटाळला असाल आणि तुम्हाला तुमच्या साडीच्या स्टायलिंग सोबत थोडंसं एक्सपेरिमेंट करायचं असेल, वेगळ्या प्रकारची ड्रेपिंग करायचं असेल आणि मॉडर्न लुक मिळवायचा असेल तर नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. साडीला Modern Look येण्यासाठी तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर त्यासुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.